नमस्कार फ्रेंड्स, संत नामदेव महाराजांच्या अनेक आख्यायिका प्रसिद्ध आहेत. त्यांच्या निरागसतेमुळे विठ्ठलाचे आणि त्यांचे नाते अगदी जवळचे असल्याचं म्हटलं जातं. लहान असताना एकदा संत नामदेवांच्या वडिलांनी त्यांना देवाला प्रसाद दाखवायला सांगितला. त्या दिवशी संत नामदेवांनी नुसता नैवेद्य दाखवला नाही, तर ते देवापुढे वाट बघत बसले की देव केव्हा तो नैवेद्य खाईल. या निरागसतेला प्रत्यक्ष विठ्ठलाने प्रकट होऊन नामदेवांनी दिलेला प्रसाद ग्रहण केला असं म्हटलं जातं. पंढरपुरात जाणाऱ्या मानाच्या पालख्यांपैकी संत नामदेवांच्या पालखीला देखील विशेष महत्त्व आहे. या पालखीला 26 वर्षाचा इतिहास आहे. पालखीच्या या सोहळ्यात वारकरी पायी प्रवास करून पंढरपूरला जात असतात. 22 दिवसांचा पायी प्रवास करत ही पालखी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होते. आणखी एक आख्यायिका म्हणजे नामदेव महाराज लहान असताना कुत्र्याने पोळी पळवली. त्याला ती कोरडी खाऊ लागू नये म्हणून संत नामदेव महाराज तुपाची वाटी घेऊन त्याच्या मागे पळू लागले. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने संत नामदेव महाराज औंढा येथील नागनाथाच्या दर्शनासाठी गेले असता मंदिरात भजन कीर्तन न करण्यास पुजाऱ्यांनी त्यांना विनवले. त्यांच्या विनंतीस मान ठेवून नामदेव महाराज मंदिराच्या मागील बाजूस बसून दर्शनासाठी नागनाथांची अळवणी करू लागले. संत नामदेवांची भक्ती बघून त्यांना दर्शन देण्यासाठी देवाने पूर्वाभिमुख असलेले मंदिर फिरवून पश्चिमाभिमुख केले. ते आजतागायत तसेच आहे. संत गोरा कुंभार त्यांच्याकडे तेरढोकी येथे संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, मुक्ताबाई, संत नामदेव, चोखामेळा, विसोबा खेचर आदी संतांचा मेळा जमला होता. याच प्रसंगी संत ज्ञानेश्वरांच्या विनंतीवरून गोरोबा काकांनी उपस्थितांच्या आध्यात्मिक तयारीविषयी आपले मत प्रदर्शन केले होते. या प्रसंगानंतरच संत नामदेवांना विसोबा खेचर हे आध्यात्मिक गुरु म्हणून लाभले. संत नामदेवांचे अभंग. आधी रचली पंढरी मग वैकुंठ नगरी, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी, नासिली या भूमंडळ उरे पंढरी मंडळ, असे सुदर्शनावरी म्हणून अविनाश पंढरी, नामा म्हणे बा श्रीहरी आम्ही नाचो पंढरपुरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.